ठाणे पूर्व पश्चिम जोडणारा सिडको येथील चैनी कोळीवाड्यातील सब वे भर उन्हाळ्यात बुडाल्याची घटना सोमवारी दुपारी घडली. खाडीनजीक हा मार्ग असल्याने खाडीला आलेल्या भरतीने हा सब वे पाण्याखाली गेल्याने दोन्ही बाजूची वाहतूक तब्बल 3.5 तास खोळंबली होती. खाडीच्या पाणी पातळीपेक्षा अधिक वाढल्यामुळे अनेक दुचाकी वाहने बंद पडली, तर पादचाऱ्यांना ये-जा करणेही अवघड बनल्याने नागरिकांचा संपर्कच तुटला होता. दरम्यान पाण्याचा निचरा करणारा पंपही गायब होता. याबाबत ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला कळवून देखील बराच काळ कोणतीही उपाययोजना करण्यात न आल्याने नागरिकांनी यावेळी संताप व्यक्त केला. देशातील पहिली रेल्वे धावलेली त्या ठाणे शहरातील ठाणे ते कळवा रेल्वे मार्गावर असलेल्या रेल्वे पुलाखाली पूर्व व पश्चिमेला येण्याजाण्यासाठी ब्रिटिशकालीन सब वे सिडको परिसरात उभारण्यात आला आहे. या सबवेला दोन मार्गिका असून त्यातील ठाणे पूर्वकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या मार्गिकेत सोमवारी कंबरेभर इतके पाणी साचल्याने ही मार्गिका ठप्प झाली. तर पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणाऱ्या वाहिनीवर देखील पदपथाच्याही वर पाणी तुंबले होते. त्यामुळे येथून मार्गीकरण करणाऱ्या वाहनचालकांना आणि पादचाऱ्यांना खाडीच्या सांडपाण्याचा त्रास झाला. पुलाखालील बोगद्यात सांडपाणी प्रमाणापेक्षा अधिक साचल्याने अनेक दुचाकी वाहने बंद पडली. दुसरीकडे हा मार्ग बंद झाल्याने दोन्ही बाजू वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने अभूतपूर्व वाहतूक कोंडी झाली होती. वास्तविक या भुयारी मार्गात नेहमीच पाणी तुंबण्याच्या घटना घडत असल्याने या ठिकाणी मोटरपंप बसवून पाण्याचा निचरा पुन्हा खाडीत करण्यात येतो. परंतु गेले काही दिवस येथील पंप गायब असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. यासंदर्भात ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे तक्रार करूनही कोणतीही उपाययोजना केली गेली नसल्याचे नागरिकांनी सांगितले.